जनार्दन स्वामी महाराज की जय. म्हाळसा माता की जय. जय.
तर जय जनार्दन स्वामी. खरं तर 19व्या शतकामध्ये सर्वांना भक्तीचं वेड लावणारे राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज, तर त्यांच्याच मूळ गाव म्हणजे दहेगाव. तर त्या गावामधनं आज इथे एक भव्य दिव्य अशी पालखी आलेली आहे. तर त्यासोबत तेथील जे भोलेगिरी महाराज आहे, तर ते आपल्याशी संवाद साधत आहे. तर आपण त्यांच्याकडनं जी प्रतिक्रिया आहे त्याबद्दल ती प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, म्हाळसा माता की जय. सद्गुरु जनार्दन स्वामी दहेगाव, जन्मभूमी दहेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. आणि सद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराजच्या आशीर्वादाने मी परिगावमध्ये आणि नायगा आखाडामध्ये संन्यास घेतला आणि मला भोलेगिरी 108 पदवी बाबाजीच्या आशीर्वादानं मिळाली. आणि हे कार्य आमचे गणेश भाऊ वाल्मिक हे 3 वर्षापासून बाबाजीची दिंडी दहेगाव ते कोपरगाव पर्यंत आणते आणि बाबाजीचा सर्वांना आशीर्वाद मिळतो आणि आमची बाबाजीवर श्रद्धा आहे. बाबाजीमुळेच हे सर्व काही घडतं आणि बाबाजींना सगळ्या जगाला वेड लावलेला आहे. सगळ्या जगामध्ये आशीर्वाद पोहोचलेला आहे. शिव अवतार बाबाजीचा म्हाळसा मातेच्या पोटी शिव अवतार बाबाजीचा झालेला आहे. हे सर्व आपल्या जनतेना पाहिलेलं आहे. जनतेचे सगळ्याचे लक्ष बाबावर वेधलेले आहे. बाबांना 12 ज्योतिर्लिंग स्थापन करून कोपरगाव येथे आपली समाधी स्थापन केलेली आहे. जय बाबाजी.
जय बाबाजी. सद्गुरू जनार्दन स्वामी जन्मभूमी दहेगाव ते श्री क्षेत्र बेट कोपरगाव समाधी स्थान या ठिकाणी सतत 3 वर्षापासून बाबाजींच्या आशीर्वादाने सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने जय बाबाजी भक्त परिवार दहेगाव, बाबाजींचं जन्मगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरवरून 200 ते 250 भाविक दरवर्षी सतत 3 वर्षापासून येत आहे. बाबाजीवर असलेली श्रद्धा, शिवावतारी जनार्दन स्वामी यांच्यावर श्रद्धा ठेवून सर्व भाविक या ठिकाणी मनोभावाने येतात आणि बाबाजींचा आशीर्वाद घेतात. बाबाजींनी स्थापन केलेले 12 ज्योतिर्लिंग, या 12 ज्योतिर्लिंगापैकी इथं एक महादेवाच्या मंदिराच्या दर्शनासाठी सर्वजण येतात, बाबाजींचा आशीर्वाद घेतात, सर्वांना बाबाजी पावतात. श्रद्धा ठेवली तर सर्व काही होतात. जनार्दन स्वामी महाराज की जय. jai babaji.
जय. आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवरती अनेक भाविक भक्तांची इथे गर्दी आहे. तर त्याचसाठी आपल्यासोबत काही प्रतिक्रिया देण्यासाठी राजेंद्रगिरी महाराज आहे आश्वीवरनं, तर ते आपल्यासोबत काही प्रतिक्रिया साधताय. तर आपण त्यांच्याकडनंही काही प्रतिक्रिया आहे ती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
सर्वच भक्तजन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल बाबाजीची या ठिकाणी महान समाधी आहे. समाधीच्या सोहळ्या निमित्तानं आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी समस्त भक्तमंडळी सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिले. सद्गुरू जनार्दन स्वामी, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज या ठिकाणी त्यांची जुन्या गंगामध्ये या ठिकाणी कोपरगावमध्ये जुन्या गंगामध्ये समाधी देवस्थान आणि ह्या देवस्थानाकरता या ठिकाणी उपस्थित राहिलेले. नंतर श्री राजेंद्रगिरी महाराज, शेडगाव फाटा, आश्वी उमरी या ठिकाणी साईबाबा मंदिर, साईबाबाच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आश्रम आहे. त्या ठिकाणी साईबाबा मंदिरामध्ये सर्वच भक्तजन या ठिकाणी उपस्थित राहत्या, सर्वजण त्या ठिकाणी दर्शनाला येत्या. म्हणून बाबाजीच्या या ठिकाणी बाबाजीच्या कृपा आशीर्वादाने हे चाललेला या ठिकाणी भक्त सोहळा आणि भक्त सोहळ्यामध्ये खूप मोठी ताकद आहे.
ओके बाबा, धन्यवाद.